श्री स्वामी समर्थ. दसरा विजयादशमी बारा राशीनुसार उपाय, पूजाविधी आणि चमत्कारिक वीस तोडगे. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातल्या दशमीला सर्वत्र दसरा साजरा केला जातो. विजयादशमी अर्थात दसरा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. नऊ दिवसांच्या नवरात्र उत्सवाची दसऱ्याच्या दिवशी सांगता होते. या दिवशी देवीची पूजा केली जाते आणि रावण दहन सुद्धा केले जाते. सर्वत्र दसरा साजरा केला जाणार आहे. देशभरातच दसऱ्याचा उत्सव दिवस आहे. दसऱ्याच्या निमित्ताने संपूर्ण भारतात प्रत्येक वर्षी रामलीला आणि रावण दहन केले जाते. ज्योतिषशास्त्रमध्ये विजयादशमीच्या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये काही खास उपाय देखील सांगण्यात आलेले आहेत. दसरा हा हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण असून या दिवशी पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्याचप्रमाणे दसऱ्याला दिवसभर शुभ मुहूर्त राहते. या दिवशी केलेल्या उपायांचा प्रभाव वर्षभर राहतो. जर तुम्ही आर्थिक संकटात असाल आणि तुमची सर्व कामे ठप्प झाली असतील तर दसऱ्याच्या दिवशी आपल्या राशीनुसार खालील उपाय करू शकता. चला तर मग माहिती देण्यास सुरुवात करूया. दसऱ्याला पूजा पुढील पद्धतीनुसार करा. एक. पूजा सुरू करण्यापूर्वी पूजा ठिकाण किंवा देवीची पूजा करण्याची असलेली जागा स्वच्छ करा. दोन. त्यानंतर देवीची मूर्ती किंवा चित्र एखाद्या पदावर बसवावे. तीन. मूर्तीची स्थापना झाल्यावर भगवंताला फुले व मिठाई अर्पण करा. हे देवाप्रती भक्तीच्या समर्पण आणि प्रेमाचे प्रतीक आहे. चार. यानंतर देवाच्या मूर्ती किंवा चित्रासमोर दिवा लावा, जो अंधारावर प्रकाशाच्या विजयाचे प्रतीक आहे. पाच. दिवा लावल्यानंतर देवाला समर्पित मंत्रांचा जप करावा. तुम्ही दुर्गा चालिसा किंवा इतर मंत्राचे पठण करू शकता. सहा. तसेच देवाला प्रसाद द्यावा. देवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी हे कृतज्ञतेचे प्रतीक मानले जाते. सात. शेवट आरती करा आणि पूजेला उपस्थित असलेल्या सर्वांना प्रसाद वाटप करा. दसऱ्याला बारा राशीनुसार पुढील उपाय करू शकता. मेष रास. एक. मंगळाचे अधिपत्य असल्यामुळे मेष राशीचे लोक दसऱ्याच्या दिवशी करिअरच्या ध्येयावर आणि व्यावसायिक कामगिरीवर लक्ष केंद्रित करू शकतात. दोन. मेषराशीचे लोक यश आणि अडथळ्यांवर मात करण्यासाठी हनुमान चालिसाचा पाठ करू शकतात किंवा भगवान हनुमानाची पूजा करू शकतात. तीन.
मेष राशीच्या लोकांनी दसऱ्याच्या दिवशी गणपतीची पूजा केल्यास त्यांना सर्व पापांपासून मुक्ती मिळते आणि त्यांच्या घरातील सुख समृद्धी वाढते. चार. या राशीच्या लोकांनी दसऱ्याच्या दिवशी गणपतीला मोदक अर्पण करावेत. जर तुम्ही मोदक देऊ शकत नसाल तर त्यांना बेसन किंवा बुंदीचे लाडू द्या. या दिवशी गणपतीला दुर्वा अर्पण केल्याने विशेष फळ मिळते. पाच. मेष राशीच्या लोकांनी दसऱ्याच्या दिवशी तुपाचा दिवा लावावा आणि हनुमान कवच पठण करावे. यामुळे आत्मविश्वास वाढेल. दोन. वृषभ रास. एक. वृषभ राशीचे लोक दसऱ्याच्या दिवशी वैयक्तिक आणि आध्यात्मिक वाढीवर लक्ष केंद्रित करू शकतात. दोन. संपत्ती आणि विपुलता आकर्षित करण्यासाठी लक्ष्मी पूजा करू शकता आणि समृद्ध भविष्यासाठी देवीचा आशीर्वाद घेऊ शकता. तीन. मुख्यतः रामजींची पूजा दसऱ्याच्या दिवशी केली जाते, परंतु रामचंद्राजी भगवान विष्णूचे अवतार असल्याने वृषभ राशीच्या लोकांनी या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्यास ते विशेष फलदायी ठरते. चार. दसऱ्याच्या दिवशी या राशीच्या लोकांसाठी गरिबांना अन्न आणि दक्षिणा दान करणे शुभ राहील. तीन. मिथुन रास. एक. मिथुन राशीचे लोक दसऱ्याच्या दिवशी संवाद आणि संवादांवर लक्ष केंद्रित करू शकतात. त्यामुळे मानसिक स्पष्टता, सर्जनशीलता आणि उत्तम संवाद कौशल्यासाठी सरस्वती पूजा करा. दोन. मंगळ हा मिथुन राशीच्या लोकांचा स्वामी मानला जातो. त्यामुळे दसऱ्याच्या दिवशी ज्या ठिकाणी दसरा मेळा भरतो तेथे मिथुन राशीच्या लोकांनी लाल कपड्यात थोडा गूळ बांधून जमिनीखाली गाडून ठेवावा. असे केल्याने या राशीच्या लोकांना सुख समृद्धी मिळेल. तीन. दसऱ्याच्या दिवशी या राशीच्या लोकांना जलदान करणे शुभ मानले जाते. चार. कर्क रास. एक. भाविक आणि आध्यात्मिक वाढीवर लक्ष केंद्रित करण्यासाठी दसरा हा एक शुभ दिवस आहे. त्यामुळे नकारात्मकता आणि भावनिक अडथळ्यांवर मात करण्यासाठी आणि जीवनात शांती आणि संतुलन मिळवण्यासाठी देवी कालीची पूजा करा. दोन. कर्क राशीच्या लोकांचा स्वामी गुरु आहे आणि या राशीच्या लोकांनी दसऱ्याच्या दिवशी नवीन झाडू खरेदी करून तोच झाडू वापरावा. तीन. कर्क राशीच्या लोकांनी दसऱ्याच्या दिवशी हलके दान करावे. पाच. सिंह रास.
एक. सिंह राशीचे लोकांनी दसऱ्याच्या दिवशी त्यांच्या नाते संबंधांवर आणि वैयक्तिक वाढीवर लक्ष केंद्रित केले पाहिजे. दोन. तसेच तुम्ही देवी दुर्गाची पूजा करू शकता, जी तुम्हाला आव्हाने आणि अडथळ्यांवर मात करण्यास मदत करेल. तीन. या राशीच्या लोकांनी या दिवशी मुख्यतः गरिबांना अन्नदान करावे, त्यामुळे तुमच्या घरातील सुख समृद्धी येईल. चार. या राशीच्या लोकांनी तांब्याच्या भांड्यात काही धान्य आणि फळे ठेवून दान करावे. सहा. कन्या रास. एक. कन्या राशीचे लोक दसऱ्याच्या दिवशी आरोग्य आणि तंदुरुस्तीवर लक्ष केंद्रित करू शकतात. या दिवशी तुम्ही आयुर्वेदिक उपचार देखील सुरू करू शकता आणि आरोग्याशी संबंधित समस्यांवर मात करण्यासाठी आणि निरोगी जीवन जगण्यासाठी भगवान हनुमानाचा आशीर्वाद घेऊ शकता. दोन. कन्या राशीच्या लोकांनी दसऱ्याच्या दिवशी भगवान विष्णूला गुळाचा प्रसाद अर्पण करावा. असे केल्याने तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. तीन. या राशीच्या लोकांनी विविध प्रकारची फळे दान करावीत. सात. तुळा रास. एक. तुळा राशीचे लोक दसऱ्याच्या दिवशी नातेसंबंधांमध्ये संतुलन आणि सुसंवाद यावर लक्ष केंद्रित करू शकतात. आनंदी आणि यशस्वी नात्यासाठी तुम्ही देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूची पूजा करू शकता. दोन. या राशीच्या लोकांनी दसऱ्याच्या दिवशी हनुमानजींना बेसनाचे लाडू अर्पण केले तर ते त्यांच्यासाठी समृद्धीचे कारक बनू शकते. असे केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तीन. दसऱ्याच्या दिवशी या राशीच्या लोकांनी जनावरांना पाणी आणि धान्य खायला द्यावे. आठ. वृश्चिक रास. एक. वृश्चिक राशीच्या लोकांनी या दिवशी त्यांच्या वैयक्तिक वाढीवर आणि बदलावर लक्ष केंद्रित करू शकता. तुम्ही आंतरिक शांती, आध्यात्मिक वाढ आणि अडथळ्यांवर मात करण्यासाठी शिवपूजा करू शकता. दोन. वृश्चिक राशीच्या लोकांनी या दिवशी दान धर्म करावा. या दान धर्माने तुम्ही तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करू शकता. तीन. दसऱ्याच्या दिवशी या राशीच्या लोकांनी मोसमी फळे आणि जाणाऱ्यांना पाणी अर्पण करावे.
नऊ. धनुरास. एक. वैयक्तिक आणि व्यावसायिक विकासावर लक्ष केंद्रित करण्यासाठी दसरा हा एक शुभ दिवस आहे. तुमच्या बौद्धिक विकास, सर्जनशीलता आणि व्यावसायिक यशासाठी तुम्ही सरस्वती पूजा करू शकता. दोन. धनुराशीच्या लोकांनी दसऱ्याच्या दिवशी गणपतीला मुख्यतः बेसनाचे लाडू अर्पण करावेत, जेणेकरून घरात सुख समृद्धी नांदेल. तीन. या राशीच्या लोकांनी काळे तीळ दान करावे. दहा. मकर रास. एक. मकर राशीचे लोक दसऱ्याच्या दिवशी वैयक्तिक आणि आध्यात्मिक वाढीवर लक्ष केंद्रित करू शकतात. यशासाठी आणि अडथळ्यांवर मात करण्यासाठी तुम्ही हनुमान चालिसाचे पठण करू शकता. दोन. घरात शांतता राखण्यासाठी मकर राशीच्या लोकांनी गरिबांना अन्नदान करावे. असे केल्याने त्यांना विशेष लाभ मिळेल. तीन. या राशीच्या लोकांनी मातीचे दान म्हणजेच मातीचे भांडे दान करावे. कुंभरास. एक. मानसिक आणि भावनिक स्थितीवर लक्ष केंद्रित करण्यासाठी दसऱ्याचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. त्यामुळे नकारात्मक विचारांवर, भावनांवर मात करण्यासाठी आणि जीवनात शांती आणि संतुलन मिळवण्यासाठी तुम्ही देवी कालीची पूजा करावी. दोन. कुंभराशीच्या लोकांनी हनुमानजींना सिंदूर अर्पण केल्यास तर ते विशेष फलदायी ठरेल आणि घराच्या सुख समृद्धीचे कारकही बनेल. या उपायाचा अवलंब केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ शकतात. तीन. दसऱ्याच्या दिवशी या राशीच्या लोकांनी गरिबांना अन्नदान करावे. घरात येणाऱ्या ब्राह्मणांना भोजन द्यावे, तसेच त्यांना दक्षिणा द्यावी. बारा. मीनरास. एक. मीनराशीचे लोक दसऱ्याच्या दिवशी आध्यात्मिक वाढ आणि भावनिक स्थितीवर लक्ष केंद्रित करू शकतात. अशा प्रकारे आव्हाने आणि अडथळ्यांवर मात करण्यासाठी आणि जीवनात शांती आणि संतुलन शोधण्यासाठी दुर्गादेवीची उपासना करा. दोन. मीन राशीच्या लोकांनी दसऱ्याच्या दिवशी आपल्या क्षमतेनुसार गरीब लोकांना पैसे दान करावे. या उपायाने तुम्हाला संपत्ती आणि सुख समृद्धी मिळेल. तसेच दसऱ्याच्या दिवशी करा हे चमत्कारिक वीस तोडगे. एक. दसऱ्याच्या दिवशी लक्ष्मीपूजन केल्याने धन आणि समृद्धी वाढते. असे मानले जाते की या दिवशी लक्ष्मी देवीची पूजा करून तिला लाल फुले, फळे, मिठाई इत्यादी अर्पण केली जातात. दोन. जव कडधान्याचे अंकुर.
वास्तुशास्त्रानुसार विजयादशमीच्या दिवशी तिजोरी किंवा धन ठेवण्याच्या जागेवर नवरात्रीच्या काळात जे जव कडधान्यातून अंकुर निघतात ते नवरात्रीचे घट उठल्यानंतर एका लाल कपड्यामध्ये थोडे जव तिजोरीमध्ये ठेवा. तीन. दसऱ्याच्या दिवशी दुर्गापूजन केल्याने शत्रूचा नाश होतो आणि जीवनात यश मिळते असे मानले जाते. या दिवशी दुर्गा देवीची पूजा करून तिला नऊ प्रकारचे फळे, मिठाई इत्यादी अर्पण केली जातात. चार. रावण दहनाची राख. दसऱ्याच्या दिवशी रावण दहनाची राख लाल किंवा लाकूड घरी घेऊन येणं खूप शुभ मानलं जातं. रावणाच्या पुतळ्याचे दहन झाल्यानंतर त्याचे राहिलेले छोटा लाकडाचा तुकडा किंवा राख आणून लाल कपड्यामध्ये बांधा आणि त्याला मुख्य दरवाजावर बांधा. असं म्हणतात की हा उपाय केल्याने नकारात्मक शक्ती घरापासून लांब राहतात. तीन. दसऱ्याच्या दिवशी रावण दहन केल्याने वाईटाचा नाश होतो आणि चांगल्याचे विजय होतो. पाच. झाडूचे दान. विजयादशमीच्या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी झाडूचे दान करणे शुभ मानले जाते आणि हा झाडू दान केल्याने कर्जापासून मुक्ती देखील होते आणि घरामध्ये कधीही धनाची कमतरता भासत नाही. सहा. लक्ष्मी सुक्ताचा पाठ करा. दसऱ्याच्या दिवशी श्री लक्ष्मी सुक्ताचे पाठ करणं अत्यंत शुभ मानलं जातं. हा उपाय केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि घरामध्ये देवी लक्ष्मीचा वास सदैव राहतो. सात. दसऱ्याच्या दिवशी झाडूदान केल्याने घरात सुख आणि समृद्धी येते. आठ. चारमुखी दिवा. विजयादशमीच्या दिवशी संध्याकाळी दक्षिण दिशेला चारमुखी दिवा लावा. या उपायाने घरातील आर्थिक तंगी दूर होते, सगळी संकटी दूर होतात. हा उपाय कंगाल व्यक्तीलाही धनवान करू शकतो. नऊ. दसऱ्याच्या दिवशी शुभ मुहूर्तावर नवीन वस्तू खरेदी केल्याने या वस्तू आयुष्यभर टिकतात. दहा. दसऱ्याच्या दिवशी दानधर्म केल्याने पुण्य मिळते. अकरा. दसऱ्याच्या दिवशी घरातील सर्व सदस्यांवर तुरटी तुकडा ओवाळून गच्चीवरून किंवा एखाद्या निर्जन ठिकाणी जाऊन इष्टदेवाचे स्मरण करत आपल्या मागील बाजूने फेकून द्या. असे केल्याने घरातील सर्व प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा नष्ट होतात.
बारा. दसऱ्याच्या दिवशी गंगा स्नान केल्याने मन शुद्ध होते आणि पुण्य मिळते. तेरा. दसऱ्याच्या दिवशी भजन कीर्तन केल्याने मन प्रसन्न होते आणि आनंद मिळतो. चौदा. जव आणि बाजरी खिचडी बनवून गाईला खाऊ घाला. यामुळे गाईला दुधाचे प्रमाण वाढते आणि घरात सुख समृद्धी येते. पंधरा. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याची पाने लटकवावीत. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही आणि घरात सुख शांती राहते. सोळा. आपल्या घराच्या पूर्व दिशेला गायत्री मंत्राचा जप करा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरातील सदस्यांचे मन शांत राहते. सतरा. घरामध्ये मुख्य प्रवेशद्वारावर नंदीचे चित्र किंवा मूर्ती लावा. यामुळे घरात धन आणि समृद्धी वाढते. अठरा. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर तुळस मोरी लावा. यामुळे घरात लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो. एकोणीस. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लाल फुले आणि फळे ठेवा. यामुळे घरात सुख आणि समृद्धी वाढते. वीस. घरातील प्रत्येक खोलीत दिवे लावा. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. श्री स्वामी समर्थ.